शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आजचं जे लोडिंग बघतोय आपण साई सरबती लिंबू, ही रोपं 8 महिन्याची रोपं आहेत. आता ही रोपं ज्यावेळी आपण लोडिंग करतोय हे दिनांक 11/12/2024ला श्री मनसूर अबुबाई शेख गदेवाडी, <clears throat> post चापडागाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. त्याचबरोबर श्री लक्ष्मण रंगनाथ साखरे. तर या दोन शेतकऱ्यांची ही रोपाचं लोडिंग चालू आहे. ह्याच गाडीमध्ये आपण अक्कलकोट, त्याचबरोबर तिरे असं सर्व नियोजन करणार आहोत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी असतो. महाराष्ट्रात सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी असल्यामुळे महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं घरपोच मिळतात. लागवडीपासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. आता लिंबू जर म्हटलं तर दैनंदिन जीवनामध्ये ज्याचा वापर होतो आणि कायम जो बाजारभाव असतो तो प्रत्येक वर्षी वाढत जातो. वर्षभर लिंबू देणारी जात, घसाने लिंबू लागणारी, साल पातळ आणि बाजारमध्ये चांगली मागणी. आता लिंबू जर म्हटलं तर याचं लागवड अंतर आहे 12 बाय 15, 15 बाय 15. 15 बाय 15 लावलं तर एकरामध्ये आपली 200 रोपं बसतात आणि शेतकरी बंधूंना आंतरपिकं घेता येतात. रोप लावल्यापासून आपल्याला 2.5 ते 3 वर्षामध्ये चांगलं उत्पादन चालू होतं आहे आणि एकदा लावलं की त्याचं आयुष्यमान 22 ते 25 वर्ष. नर्सरी शासन मान्य असल्यामुळे अनुदान घेता येतं. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना या सर्व योजनामध्ये आपल्याला अनुदान घेता येतं. त्याचबरोबर खात्रीशीर रोप. आता साई सरबती लिंबू जर म्हटलं तर बाजारपेठेत चांगली मागणी आणि आपल्याला रोप लावल्यापासून अगदी 2.5 ते 3 वर्षामध्ये चांगलं फळ जाणार, कारण रोप जमिनीत लागले की फास्ट वाढत असतं. त्याचबरोबर आता ही रोपं आली तर शेतकरी बंधूंनी रोपं 4-8 दिवस ठेवायची आहेत, रोज पाणी मारायचं आहे आणि आपल्या वातावरणात सुटेबल झालं की याची लागवड करायची आहे. लावतेवेळी खड्ड्यामध्ये आपल्याला 1 फूट बाय 1 बाय 1 फूट खड्डा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थेमेट टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 टीन जे तुम्हाला आता टाईम टेबल लिहून दिलेलं असतं त्याप्रमाणे त्याचं ड्रिंचिंग म्हणजे आपल्याला आळवणी म्हणतो मराठीमध्ये, ते आळवणी दुसऱ्या सातव्या दिवशी करायची आहे. 1 महिन्यानंतर त्याचा शेंडा कट करून आपल्याला DAP 50 gram देऊन 1 फुटाचं गोल सर्कलनं मातीची भर लावायची. असे केल्याने रोपाची वाढ आपल्याला जबरदस्त मिळते. त्याचबरोबर फवारणी जी करतोय ते आपण शेतकरी बंधू अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी करायची, जेणेकरून आपल्याला कीड नियंत्रण, बुरशीनाशक हे सर्व आपल्याला नियंत्रणात आणता येतं आणि रोपाची वाढ झपाट्याने होत असते. आता फवारणीमध्ये आपण हमला 10 मिली, 22 टीन 10 ग्रॅम, त्याचबरोबर युरिया जो आहे हा 15 ग्रॅम घेऊन अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी जर आपण फवारणी केली तर किडीचे जे मिलन होत असतं ते अमावस्या पौर्णिमेला झाडावरती कीड रोग जास्त येत असते, तर ते आपल्याला आधीच आदल्या दिवशी फवारणी केल्यामुळे कीड रोग नियंत्रणात आणता येतं. अशा प्रकारचं आपण नियोजन केलं तर ही आपली लिंबूची बाग डेव्हलप होत्या. आणि एका वर्षामध्ये रोपाची वाढ ही झपाट्याने मिळणार, कारण आपण प्रत्येक 2-2.5 महिन्याला DAP urea ring पद्धतीने द्यायचं आणि 6 महिन्यातून एकदा भेसल डोस, शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व देऊन रोपाची भरणी करायची आहे. अशा प्रकारचं नियोजन केलं तर आपली बाग डेव्हलप होते आणि ज्याचं आयुष्यमान 22 ते 25 वर्षे असणार आहे. तर अशा प्रकारचे नियोजन. आता ही जी रोपं आहेत, ही रोपं मनसुरा अबुभाई शेख या शेतकऱ्याचे लोडिंग, त्याचबरोबर लक्ष्मण रंगनाथ साखरे यांचं लोडिंग चाललेलं आहे. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी असतो, कारण आपण रोप लागवडीपासून शेतकरी बंधूंना सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन देत असतो. स्वतः मी ॲग्रिकल्चरमध्ये BSc agri असल्यामुळे आपल्या शेतकरी बंधूंना बागा डेव्हलप होत असतात आणि लागवडीपासून मार्गदर्शन मिळाल्यामुळं आपल्याला बाग डेव्हलप होते. त्याचबरोबर शेतकरी बंधूंना शासनमान्य नर्सरी असल्यामुळे भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नाना देशमुख योजना असेल, या सर्व योजनामध्ये अनुदान घेता येतं. तर अशा प्रकारचे आपल्याला नियोजन, खात्रीशीर रोपं हे मार्गदर्शन मिळत असतं. आता शेतकरी बंधू, ही जी रोपं आहेत, ही रोपं लावल्यानंतर याला ताण जो द्यायचा असतो तो ऑगस्ट सप्टेंबरला आपण झाडाची जो परतीचा पाऊस संपल्यानंतर शेंडे कट करून पाणी बंद करायचं किंवा इथरेल जर वापरलं तर पानगळ होत असते. त्यानंतर आपण बूम फ्लावर असेल, त्याचबरोबर 05234 हे जे आळवणीसाठी आणि बूम फ्लावर हे फवारणीसाठी जर वापरलं तर झाडाला आपल्याला फुलकळी निघायला चालू होते. त्याचबरोबर वर्षभर आपल्या लिंबू हा बाजारमध्ये चांगली मागणी असते. दैनंदिन जीवनामध्ये मी तुम्हाला बोललोच की लिंबूला चांगला बाजारभाव असल्यामुळे हे आपल्याला सर्व नियोजन हे सर्व मिळत असतं आणि दैनंदिन जीवनात मागणी जास्त असल्यामुळे लिंबूसारखं पीक जे आहे हे सर्व गोष्टीमध्ये वापरात येतं. बाजारभाव चांगला, लोणचे असेल, रसवंतीगृह असतील, त्याचबरोबर मोठमोठ्या हॉटेलमध्ये दैनंदिन जीवनामध्ये याचा अर्थ कायम मागणी असल्यामुळे लिंबू हा शेतकरी बंधूंना चांगलं वरदानाचं पीक आहे. त्याचबरोबर लिंबूमध्ये जर म्हटलं तर जास्त ऊन असलेला भाग म्हणजे बार्शी असेल, सोलापूर, सांगलीपासून पुढे लातूर असेल, बीड असेल, अशा भागात लिंबू शेती करायला एक चांगलं हे आहे. नगरमध्ये, पारनेर ह्या भागात आपण एक चांगली लिंबूची शेती करू शकतो आणि शेतकरी बंधूंना एक चांगलं ह्याचं नियोजन करता येतं. आता लिंबू शेतीमध्ये सक्सेस झालेली शेतकरी म्हटलं तर बंडू गमे. बंडू गमे हे चौगले वस्ती सांगोल्यामध्ये लागवड झालेली आहे आणि त्या साहेबांनी जी रोपं लावली ती रोपं लावल्यापासून 2च वर्षात, म्हणजे त्यांनी रोपं लावताना 1.5 वर्षाची रोपं लावलेली आहेत. आता ही रोपं जी 8 महिन्याची आहेत तर 1.5 वर्षाचं रोप लावले की आपल्याला 2च वर्षात उत्पादन चालू होतं आहे. ते रोप 3 किलोच्या बॅगमध्ये असते आणि रोप 2 वर्षात आपल्याला उत्पादन चालू होते. आता बऱ्याच शेतकरी बंधूंना मी स्वतः BSc agri असल्यामुळे बागा ज्या डेव्हलप होतात, मग त्या लिंबूच्या असो, आंब्याच्या असो, चिंचेच्या असो, पेरू असू दे, सीताफळ असू दे, अशी सर्व रोपांचा आपल्याला सल्ला हा मिळत असल्यामुळे शेतकरी बंधूंना एक चांगलं नियोजन, त्याचबरोबर जो कस्टमरचा बेस तयार होत असतो हा माउथ पब्लिसिटीद्वारे होत असतो. त्यामुळे शेतकरी बंधूंना घर बसल्या व्हिडिओ पण पाहता येतात. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओलाही लाईक करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा आणि दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे आपण योजनेमध्ये अनुदान घेऊ शकतो.